अतिशय उत्कृष्टरित्या हा सामना रंगलेला आहे. आपल्या शाळेची जी टीम आहे खो खोची, ती सुद्धा तितक्याच ताकदीने समोरच्या संघाचा.
आज तालुका क्रीडा स्पर्धा आदर्श इंग्लिश मीडियमच्या मैदानावरती पार पडल्या. या शासकीय क्रीडा स्पर्धा चौदा वर्षातील मुले आणि मुलींच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा होत्या, खो खोच्या क्रीडा स्पर्धा होत्या. यामध्ये मुलांच्या क्रीडा खेळामध्ये चौदा वर्षातील निमखेडी खुर्द हा मुलांचा संघ विजय झाला. त्यानंतर जय स्कूल मुक्ताईनगर हा मुलांचा संघ उपविजय झाला. मुलींच्या चौदा वर्षातील खो खोच्या गटामध्ये एम एम नारखेडे विद्यालय रुईखेडा हा संघ विजयी झाला आणि मुलींचा उपविजेता संघ हा आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल हा विजेता झाला. दोन्ही विजय संघांना मी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो की त्यांनी यश संपादन करावं आणि आपल्या तालुक्याचं नाव लौकिक करावं. धन्यवाद.